लाडक्या बाप्पाचं आगमन अवघ्या काही तासांवर आलेलं आहे. ठाण्यामधील बाजारपेठाही आता सजलेल्या आहेत. बाजारपेठांमध्ये खरेदीसाठी गर्दी झाल्याचंही पाहायला मिळत आहे. दरम्यान याचाच आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी कुणाल भोईटे यांनी, पाहूयात.
काही तासांवरती गणेशोत्सव येऊन ठेपलेला आहे आणि बाजारपेठा ज्या आहेत त्या नागरिकांनी, ग्राहकांनी सजलेल्या पाहायला मिळत आहेत. मी सध्या ठाण्यातील मुख्य बाजारपेठेमध्ये आहे आणि आपल्या लाडक्या बाप्पाला सजवण्याकरता हार असेल, फुलं असतील, त्याचप्रमाणे पूजेचं साहित्य असेल, या सगळ्यांची खरेदी करण्यासाठी सर्वच ग्राहक जे आहेत ते गर्दी करताना पाहायला मिळत आहेत. ही ठाण्यातली मुख्य बाजारपेठ आहे आणि याच बाजारपेठेतून परिवहनची TMT जी आहे ती ये जा करत असते. मात्र या संपूर्ण ग्राहकांची गर्दी पाहता TMT ला या ठिकाणी येण्यास मज्जाव केलेला आहे. त्याचप्रमाणे चार चाकी वाहनं देखील या ठिकाणी येण्यास बंदी केलेली आहे. आपण जर ही गर्दी पाहिली तर माणसांना चालायला देखील जागा नाहीये, इतकी गर्दी जी आहे ती या ठिकाणी आहे. प्रत्येक ठिकाणी फुलांनी, भाज्यांनी, कारण वेगवेगळ्या भाज्यांचे नैवेद्य देखील गणरायाला दाखवले जातात आणि भाजी, फुलं, फळं आणि गणरायाची वस्त्र असतील, हार असतील, तुरे असतील, या सगळ्यांनी ही बाजारपेठ जी आहे ती फुलून गेलेली आहे. तर दुसरीकडे पाहिलं तर सर्वच नवनवीन कपडे खरेदीसाठी देखील अनेक नागरिक जे आहेत ते गर्दी करताना पाहायला मिळत आहेत. त्यामुळे गणेशोत्सवाच्या काही तास आधीच ही बाजारपेठ जी आहे ती ग्राहकांनी त्याचप्रमाणे गणेशोत्सवासाठी लागणाऱ्या सर्व सामानांनी फुललेली पाहायला मिळते आहे. कुणाल भोईटे, जय महाराष्ट्र न्यूज, ठाणे.